आम्हाला जिल्हा रिवण पक्षाच्या वतीनं त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या रिवण पक्षाच्या वतीनं आपण सगळ्यांचं मी स्वागत करतो आज पश्चिम महाराष्ट्राच्या कार्यकर्मीची बैठक टेक्यूमध्ये संपन्न झालेली आहे या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवले आणि महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्मान्य सुरेशांची वाघमारे महिला आघाडीच्या अध्यक्षा सन्मान्य शशिताई वाघमारे त्याचबरोबर जितेंद्र बनसोडे सचिव आमचे आणि त्याचबरोबर इथं पश्चिम महाराडाचे अण्णा आलेले आहेत सतीशरावडे आलेले आहेत आणि त्याचबरोबर इथं एस के आहे इथं दादा कोरापूर आलेले आहेत नवनाथ असे सगळेच आलेले आहेत त्या पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्याचे सर्व जिल्हा इथं आलेले आहेत बायरा आघाडीच्या सर्व इथं आलेले आहेत आणि इतर ज्या आघाड्या आहेत त्या आघाड्याचेही प्रमुख आलेले आहेत त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रम संपन्न झालेला आहे उद्याच्या तीन तारखेला तीन ऑक्टोबरला जो वर्धापन दिन सातारामध्ये साजरा होणार आहे त्या अनुषंगाने ही बैठक होती आणि त्याचबरोबर या बैठकीमध्ये काही योग निर्णय झालेले आहे हे निर्णय आमचे प्रदेश अध्यक्ष आपल्यासमोर एक्सप्रेशन करतील मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो अशी म्हणाऱ्या अध्यक्षांना विनंती करतो की आपण ही प्रेस सुरू करावी आणि आपल्या भूमिका पश्चिम महाराष्ट्र कार्यकारणीची महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये तीन ऑक्टोबरचा पक्षाचा वर्धापन दिन सातारा येथे साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून रूपरेषा ठरविण्यात आली आगामी विधानसभेच्या निवडणुकांची चर्चा देखील या बैठकीमध्ये घेण्यात आली आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जागांवरती निवडणूक लढवण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा निर्णय देखील या आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे तीन ऑक्टोबरचं या पक्षाचा वर्धापन दिन हा एक मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाईल आणि त्याकरता पश्चिम महाराष्ट्रातून आणि राज्यातून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते येतील ही पुढची संपूर्ण माहिती आहे आमचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदे हे आपल्याला देतील धन्यवाद सर्वांना जयमि आज सातारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षेखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली घेण्यात आली या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील पाच जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सर्व पदाधिकारी पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीचे अध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी ह्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते या बैठकीमध्ये तीन ऑक्टोबरला होणारा रिपब्लिकन पक्षाचा सदुसष्टावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये घेतली त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रामध्ये ये विधानसभेच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका मित्रपक्ष म्हणून की आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये कुठलेही स्थान दिलं नाही त्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेली खतखत या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आली आणि हा कार्यकर्त्याचा बैठकीमध्ये असलेला रोष विचारात घेऊन आजच्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील विधानसभेच्या अठ्ठावन्न जागा ज्या आहेत त्या अठ्ठावन्न जागेवर रिपब्लिकन पक्ष आपले स्वतःचे स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये हा ठराव करण्यात आलेला आहे कारण रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता नोंदणीकृत पक्ष मिळाल्यानंतर 2023 ला दोन हजार तेवीसला महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत झाला आणि तेवीस तीन जुलै दोन हजार चोवीस ला रिपब्लिकन पक्षाला ऊस घेतलेला शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे या चिन्हाचा सन्मान ठेवण्यासाठी आणि ही नोंदणी अधिकृत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेले जे नॉर्म्स आहेत सहा टक्के मतदानाची आवश्यकता आहे आणि हे सहा टक्के मतदान मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका सुद्धा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेली आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असलेले हे रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन खऱ्या अर्थानं एक वेगळा पॅटर्न महाराष्ट्राला देण्याची भूमिका आमच्या पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीचे अध्यक्ष सूरेखादू आगमार यांनी त्यांच्या सर्व सहकार्याने घेतलेले कारण आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाची मान्यता मिळाल्यानंतर बाबासाहेबांच्या नंतर तीन ऑक्टोंबर एकोणीसशे सत्तावन्नला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली शिडूरखाड फेडरेशनची ज्यावेळेस बाबासाहेबांचे खासदार आले ना आमदार आले शिडूरखाड फेडरेशन बरखास्ती केल्यानंतर मजूर पक्ष काढला आणि मजूर पक्षानंतर बाबासाहेबांना रिपब्लिकन पक्षाची ही संकल्पना बाबासाहेबांची होती परंतु ती पूर्ण करताना बाबासाहेबांचं निधन झालं महानिर्वाण झालं आणि तीन ऑक्टोंबर एकोणीसशे सत्तावन्न रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली की ज्या पक्षाचे पहिले अध्यक्ष चेन्नई प्रांत मद्रास प्रांताचे एन शिवराज हे होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची वाटचाल सुरू झाली परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आठवले साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये पॅन्थरचं जाळं पसरलं एकोणीसशे नव्वद साली रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून एकोणीसशे नव्वद पासून आस्था गायत रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या माध्यमातून हा वर्धापन दिन आनंदाने उत्साहाने दरवर्षी साजरा केला जातो गेल्या वर्षी हैदराबादमध्ये झाला त्याच्या अगोदर भुसावळ झाला आणि त्याच्या अगोदर नगरला झाला हे जवळजवळ रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाबासाहेबांची विचारधारा जोपासण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय आणि निश्चित येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपला मतदाराचा हक्क या ठिकाणी बजावून स्वबळावर या भूमिका मी घेतलेली आहे या बैठकीच्या माध्यमातून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रासहित महाराष्ट्रातील सर्व रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन आवाहन करेन की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला सातारा येथील होणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या वर्धापन दिनाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून रिपब्लिकन पक्षावर असलेलं प्रेम रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढवण्याचं काम आणि येणाऱ्या मध्ये निवडणूक लढवण्याची भूमिका हे त्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कळेल या अधिवेशनाला मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन मी करतोय धन्यवाद जय या वर्धापन दिनाला कोणत्या जागा आहेत तुम्ही महायुतीचे घटक आहात तुम्हाला वाटते की महायुतीमध्ये तुम्हाला पैकी आट, जागावर जागा, जागा, तुम्हाला तुम्हाला जागा मिळते महायुती आम्ही महाराष्ट्र विधानसभेच्या जागा आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये फक्त अठ्ठावन्न जागा आहेत आजची बैठक फक्त पश्चिम महाराष्ट्राच्या सात विभागापैकी एक विभागाची बैठक आज झाली आता उर्वरित जे विभाग आहेत कोकण प्रदेश असेल मुंबई प्रदेश असेल उत्तर महाराष्ट्र असेल मराठवाडा असेल नागपूर विदर्भ पश्चिम असेल विदर्भ पूर्व असेल या सगळ्या डिव्हिजनच्या बैठकी आम्ही घेतोय त्या ठिकाणी प्रत्येक डिव्हिजनमध्ये आमचे कार्यकर्ते तयार झालेले आहेत गेल्या अनेक वर्षाचा निवडणुकीचा अनुभव आहे मित्रपक्षा म्हणून आज आमची गरजच मित्रपक्षाला नाही ना एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे मित्रपक्षांनी जवळ केल्यामुळं रिपब्लिकन पक्षाला सत्तेत कृतच विचारलं जात नाही मग आमची ताकद दाखवण्याची ही संधी आम्ही का सोडवे त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेली खतखत ही या बैठकीच्या माध्यमातून बाहेर आली आणि कार्यकर्ता टिकवणं कार्यकर्त्याला पुढे संधी देणं हे रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे निश्चित या माध्यमातून आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला मा समोर येतो प्रत्येक पक्षाला आपलं पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे त्याप्रमाणे आम्ही आमच्या पक्ष तयारी सुरू केलेली आहे पुढे जो काही निर्णय घ्यायचा आहे तो राष्ट्रीय अध्यक्ष किती पैसा जर वेळ आली सोबत लढायची लढायची आता भूमिका जाहीर केली वेळ आता नायचं आम्ही जरी पडलो तरी समोरच्याला घेऊन पडणार आहोत त्यांचे मतदान हे वोटिंगचं मिनिंगचं मतदान आहे असं तुम्ही बघा समोर धोले साहेब ज्यांच्या सोबत गेले त्यांच्या बरोबर तो पक्ष सत्तेवर आतापर्यंत सातार्थ जीवंत उदाहरण घ्या कशाला पाहिजे समोरचा कोणता असेल कोणता राजकारणामध्ये सगळ्या पक्ष समोर असतील ना आज आहे महा युतीचे आम्ही जरी घटक असलो तरी भाजप त्याची तयारी करते राष्ट्रवादी त्याची तयारी करते ते सगळे स्वबळावर लढणार आहेत वेळ प्रसंगी नव लढवणारच वेळ प्रसंगी नाही आता कारण प्रत्येक पक्ष हा स्वबळाव लढवण्याची आता तयार आहे युती करण्याची मानसिकता नाही आमचा मित्र पक्ष आमचा मित्र पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष सुद्धा युतीतनं लढायची भूमिका नाही कारण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा झालेला त्यांचा सर्व जे सर्वे झालेले आहेत त्या सर्वेच्या माध्यमातून जो तो पक्ष आपल्या आपल्या स्वबळावर लढवायचा आणि निवडणुकीनंतर युती आघाडी करेल हा प्रयत्न करतोय त्यामुळे आम्हाला आमचा पक्ष मोठा करायचा आहे आम्हाला आमचे कार्यकर्ते वाढवायचे आहेत आमच्या कार्यकर्त्याला ताकद द्यायची आहे आणि या माध्यमातून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी आशावाद या निमित्ताने मी व्यक्त करतो एक वेगळा प्रश्न विचारतोय मालवण मध्ये जी दुर्घटना घडली मालवणचा राजगड राजगड केल्यावरचा जो घटना घडली एकंदरीत ह्याच्यावर सध्या महाराष्ट्रात संपूर्ण राजकारण पेटले आरपीआय म्हणून आपली आपण या घटनेकडे कशा पद्धतीने या घटनेचा निषेधच केला आम्ही सर्व मोत्र साहेबांनी निषेध केला रिपब्लिकन पक्षाने निषेध केला घटली घडलेल्या घटने महाराजांचा अपमान होतोय महाराज म्हणजे या देशाचे स्वराज्य करते ज्यांनी सर्व धर्म समूहाची भूमिका या राज्यामध्ये म्हटले आणि महाराजाचं तर पुतळ्याची विटंबना होत असे पुतळा पडला हे कारण म्हणजे येणारा अपशकून येतो तो शिवरायाच्या नावानं मत मागणाऱ्या सगळ्या पक्षाला तो आहे त्यामुळे या वेळेची लढाई होणारच आता आम्ही ठरवलंय जिंकू किंवा मरू जी येईल ती भूमिका आता आम्ही थांबत नाही आणि आम्हाला माहिती आहे सोबळा सगळी लढली तर इथल्या जनतेला न्याय देणारा एकमेव पक्ष रिव्हरण पक्ष आणि शेतकरी उसवाला आज उसाचा शेतकरी रस्त्यावर येऊन आत्महत्या करू लागलेला आहे ला ला त्या शेतकऱ्याला वाटी ही लढाई